ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम श्री ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 54। अध्याय तिसरा, कर्मयोग। श्री गणेशाय नमः। य विमूढात्मा कर्मेन्द्रियाणि संयम्य इंद्रियार्थान मनसा स्मरन् आस्ते सहा मिथ्याचारः उच्यते। जो अत्यंत मूढबुद्धी असा पुरुष कर्मेंद्रियांचे संयमन करून मनाने विषयांचे स्मरण करीत राहतो तो मिथ्याचारी वा ढोंगी म्हटला जातो. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती परी कर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी। तया कर्म त्यागू न घडे जे कर्तव्य मनी सापडे वरी नटती ते पुढे दरिद्र जाण। ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा ओळखावे तत्वता भ्रांती नाही। आता देई अवधान प्रसंगे तुझ सांगेन या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा। जे उचित कर्माचा त्याग करून व कर्मेंद्रियांच्या प्रवृत्तीचा निरोध करून निष्कर्म होऊ इच्छितात त्यांना कर्मत्याग घडत नाही, कारण त्यांच्या मनात कर्तव्य शेष राहते व ते वरवर कर्मातीत झाल्याचे दाखवितात. ते पुढे म्हणजे खरोखर दरिद्री असतात असे जाण. पार्था, असे हे पुरुष तत्वतः सर्वथा विषयासक्त म्हणून ओळखावे. यात भ्रांती वा कसलाही संशय नाही. आता हे धनुर्धरा, प्रसंगानुसार तुला नैराश्याची वा निष्काम पुरुषाची लक्षणे सांगतो, ती अवधान देऊन म्हणजे लक्षपूर्वक ऐक. हे अर्जुन, तू यहा इंद्रियाणि मनसा नियम्य असक्तः सन् कर्मेंद्रियैः कर्मयोगम आरभते सहा विशिष्यते. हे अर्जुना, पण जो इंद्रियांचा मनाने निग्रह करून कर्मफलांमध्ये आसक्त न होता कर्मेंद्रियांनी कर्मयोगाचा आरंभ करतो तो विशेष करून श्रेष्ठ असतो. जो अंतरी दृढ परमात्मरूपी गूढ बाह्यतरी रूढ लौकिकू ऐसा, लौकिकू जैसा. जो इंद्रिया आज्ञा न करी विषयांचे भय न धरी प्राप्त कर्म नोव्हेरी उचित जे जे. तो कर्मेंद्रिय कर्मी राहटता तरी न नियमी परी तेथीचेनी उर्मी झाकोळेना.
तो कामना मात्रे न घेपे, मोहमळे न लिंपे, जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र. तैसा संसर्गा माझी असे सकळांसारिखा दिसे, जैसे तोय संगे आभासे भानुबिंब. तैसा सामान्यत्वे पाहिजे, तरी साधारणुची देखिजे, येरवी निर्धारिता नेणिजे सोय जयाची. ऐशा चिन्ही चिन्हितू देखसी तोची मुक्तू, आशा पाश रहितू ओळखपा. अर्जुना तोची योगी विशेषिजे जो जगी, म्हणून ऐसा होय या लागी म्हणिपे तू ते. तू मानसा नियमू करी, निश्चळू होय अंतरी, मग कर्मेंद्रिये व्यापारी वर्ततू सुखे. जो पुरुष अंतर्यामी दृढ व परमात्म्याच्या ठिकाणी तल्लीन असून बाह्यतः लोकाचाराप्रमाणे वागणारा असतो, जो इंद्रियांना आज्ञा करीत नाही, विषयांची भीती बाळगत नाही व ज्यावेळी जे उचित कर्म असेल त्याचा अवहेर करत नाही, तो कर्मेंद्रियांकडून कर्मे घडत असताना त्यांना आवरत नाही, पण त्यामुळे होणाऱ्या विकारांनी झाकोळत म्हणजे लिप्त होत नाही. तो इंद्रियांच्या कामनांनी मोहित होत नाही व त्याच्या चित्ताला मोहाच्या मळाची बाधा होत नाही. ज्याप्रमाणे पद्मपत्र रात्रंदिवस पाण्यात राहूनही पाण्याने भिजत नाही, त्याप्रमाणे संसारात राहूनही तो सामान्य जनांसारखा दिसतो. ज्याप्रमाणे तोय संगे म्हणजे पाण्याच्या संगाने भानुबिंब पाण्यात दिसते, त्याप्रमाणे वरवर पाहता तो सामान्य जनांसारखा साधारणच दिसतो. एरवी त्याच्या संबंधी निश्चित विचार ठरवू म्हटले तर त्याच्या सोय म्हणजे आत्मस्थितीविषयी काहीच समजत नाही. अशा चिन्हांनी जो चिन्हित असतो तोच आशापाशरहित व मुक्त आहे असे तू ओळख. अर्जुना, तोच योगी व तोच जगात विशेषत्वाला व स्तुतीला पात्र होतो. म्हणून ह्या कारणासाठी तू असा हो असे माझे तुला सांगणे आहे. तू आपल्या मनाचे नियमन कर व अंतर्यामी स्थिरबुद्धी हो. मग कर्मेंद्रियांना सुखाने आपले व्यापार करू दे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.